नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण तलाठी भरतीबद्दल अपडेट बघणार आहोत, परंतु त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब update पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटस.
मित्रांनो, सगळीकडे चर्चा आहे की तलाठी भरती निघणार आहे, परंतु नेमकी तलाठी भरती केव्हा निघणार याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मागील जी दोन हजार तेवीसची भरती होती ती शेहेचाळीसशे पंचवीस जागांची होती आणि आता जी भरती निघणार आहे ती चोवीसशे एकाहत्तर जागांची असणार आहे. मित्रांनो मित्रांनो डिसेंबर महिन्यात आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते की येत्या काळात विविध विभागात दीड लाख पदां दीड लाख कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे मित्रांनो, आणि त्यात आपले तलाठी हे पद सुद्धा असेल. मागील काही दिवसात मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी एक प्रश्न केला आहे की सर, येणारी तलाठी भरती ही कोणती कंपनी कंडक्ट करेल? तर मित्रांनो, जर तलाठी भरती यावर्षी झाली म्हणजे दोन हजार पंचवीसला झाली तर टी सी एस किंवा I B P S या दोन कंपन्यापैकी एक कंपनी कंडक्ट करेल आणि जर तलाठी भरती दोन हजार सव्वीसला झाली तर तलाठी भरती ही एम पी एस सी मार्फत घेतली जाणार आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूयात. नेमकी तलाठी भरती केव्हा होणार? तर मित्रांनो, शासनाने जर आता भरतीची प्रोसेस सुरू केली तर येत्या मे ते जून महिन्यात आपली जाहिरात येईल आणि त्यानंतर ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात आपली परीक्षा होऊ शकते. तर अशा प्रकारे हे शेड्यूल असू शकते. हा फक्त एक अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसतच असेल, येणाऱ्या तलाठी भरतीसाठी हा पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आगामी तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करायचे असेल तर तर तुम्ही हा प्रोग्राम परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी व ई नोटच्या डेमोसाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवर हाय करून डेमो लिहिलं तरी तुम्हाला तिथे सर्व इन्फॉर्मेशन मिळेल.